जय नामदेव. सध्या महानगरपालिकेने वृक्षांवरती जे 1800 झाडांबद्दलचं जे कुऱ्हाड चालवायचं डिसिजन घेतलेलं आहे कुंभमेळा निमित्त, तर ते त्याला आपलं असं माझं म्हणणं होतं की समाजातर्फे, शिंपी समाजातर्फे तर आपण थोडंसं हे करायला पाहिजे, त्याला एक मोर्चा म्हणा किंवा इथे सगळे जमायचं आणि त्याला अपोज करायचा, कारण प्रत्येक समाज, प्रत्येक स्तरातले लोक इथे येत आहेत अभिनेतापासून, तर त्या हिशोबाने जर काही केलं तर मग त्याच्यात आपलं एक मोलाची साथ होईल आपल्या लोकांतर्फे. तेवढं तुम्ही सुनेताईंना मी आवाहन करतो, त्यांनी करावं, आपण पूर्ण सपोर्ट करू त्याला आणि तिथे हजर राहू त्या आंदोलनात.
नमस्कार, जय नामदेव. आज आपण तपोवनामध्ये आलेलो आहोत आणि बऱ्याच दिवसापासून वृत्तपत्रामध्ये बातम्या येतात की तपोवनातली इतकी झाडे तोडली जाणार, इतकी झाडे तोडली जाणार. त्या विचाराने प्रत्येक नाशिककर, जो प्रॉपर नाशिककर आहे, ज्याला 40 ते 45 वर्ष झालेले आहे, तो खूप परेशान आहे. कारण झाडं तोडण्याची जबाबदारी जर पालकमंत्रीच घेत आहेत, पण त्यांनी असं न करता गिरीश भाऊंना हात जोडून नम्र विनंती आहे की तुम्ही, आम्ही तर कुटुंबाचे पालक असतो, त्यांना जर लहान आमच्या मुलाला बरं वाटलं नसलं तर त्याच्यासाठी धावपळ करणं ही आमची जबाबदारी आहे. पण तुम्ही तर जिल्ह्याचे पालकमंत्री आहात, तर तुम्हाला जिल्हा, तालुका, त्याच्यानंतर गल्ली बोळातल्या प्रत्येकाचे तुम्ही पालक म्हणून आज तुम्ही ते पद, मंत्रिपद स्वीकारलेलं आहे. आणि त्याच्यानंतर वृक्ष तोडणं म्हणजे वृक्ष तोडल्यानंतर हा सुद्धा मनुष्य गुन्हा, मनुष्य खुनाचा वधाला व मनुष्य वधाचा खून केल्याचा म्हणजे आपल्याला हे गुन्हा लागतो. तर हे 1800 झाडं तोडल्यानंतर किती गुन्हे लागतील आपल्यावर, किती खुनाचा आरोप होणार आहे, ते ही बद्दुआ न घेता गिरीश भाऊ तुम्हाला अगदी नतमस्तक होऊन या लाडक्या बहिणींची विनंती आहे, समस्त नाशिककरांची लाडक्या बहिणींची विनंती आहे की तुम्ही हे 1800 झाडं मागे घ्या आणि ह्या वास्तूमध्ये प्रभू श्री रामचंद्रांचं वास्तव्य राहिलेलं आहे, तिथं त्यांचे पदस्पर्श लागलेले आहेत आणि या पवित्र भूमीमध्ये सगळ्या नाशिककरांना काय तर सगळ्या जगाला पाय ठेवण्यासाठी हीच झाडं राहू द्या आणि येथेच असलेलं हे वास्तव्य आणि इथली शांतता, इथली निरव शांतता, त्यांना निसर्गाचा आनंद घेऊ द्या, पण झाडं मात्र तोडू नका. गिरीश भाऊ तुम्हाला हात जोडून नम्र विनंती या लाडक्या बहिणींची. तर
आम्ही नाशिक जिल्ह्यात सगळे शिंपी समाजच्या महिला आम्ही इथं तपोवनात आलेलो आहोत की हे जे तपोवनातली झाडं आहे ती अशीच अशी राहू द्या. तुम्हाला जास्त झाडं कुठे लावायची ते लावू शकता, पण हे झाडं तोडायचा प्रयत्न करू नका कृपया. हे आमची सगळ्या लाडक्या बहिणींची विनंती आहे, तर तुम्ही झाडं तोडू नका.
नमस्कार. आमची ही मागणी आहे की तुम्ही हे झाडं न तोडता दुसरीकडे वृक्षारोपण करावे आणि हे झाडं आहे हे असेच राहू द्या. इथं साधू संतांचा सहवास असतो, त्यांना निसर्गाचं सानिध्य पाहिजे.
जय नामदेव. साधू संतांचं पण म्हणणे आहे की झाडं तोडू नका. झाडं हे म्हणजे सगळं तब्येतीशीर व्यवस्थित आहे बुवा असं.
मी एक ज्योतिषशास्त्री आहे आणि त्यानुसार प्रत्येकाचे एक आराध्य दैवत असते, तसेच आराध्य वृक्षसुद्धा असते. आराध्य दैवताप्रमाणे आराध्य वृक्ष पण असते आणि हे अतिशय लाभदायी असते. हे कोणाला माहिती नसेल तर माहिती करून घ्या. आणि हे झाडं तोड करणे हे अतिशय अयोग्य आहे. तर आराध्य वृक्षाची पूजा करून आणखीन जास्तीत जास्त कसे लावावेत, त्यांचे पूजन कसे होईल, त्यांचे अर्चन कसे होईल, त्याच्यावर बसलेला जीवजंतू हा सुद्धा आपल्याला खूप मोठ्यातला मोठा आशीर्वाद देऊन जातो. आणि म्हणून झाडे लावा, झाडे जगवा ही माझी विनंती आहे.
पर्यावरणाचा जर आपण विचार केला तर खरंच वृक्षांमध्ये देव आहे आणि त्या देवतेला जर आपण काढून टाकलं तर काय आपल्या जीवनाला अर्थ आहे. जसं लहान मुलाला आपण जीव लावतो तसं एखाद्या वृक्षाला आपण लावत असताना ज्यावेळेस आपण बी पेरतो ते तर त्यावेळेस आपण प्रार्थना म्हणतो, त्याच्यामध्ये देवत्व येतो, देवपणा येतो. आणि अशा वृक्षाला तोडणं म्हणजे किती खरंच पापच आहे की नाही. आणि निसर्गाच्या सानिध्यात राहिल्यानंतर जर आपण प्राणायामाचा विचार केला तर आपल्याला शुद्ध हवा मिळते. आणि मग ही शुद्ध हवा जर आपण झाडंच तोडली तर कुठून मिळणार आहे? तर झाडं तोडणं ही खूप चुकीची गोष्ट आहे आणि ती थांबवलीच पाहिजे.
आज मी एक नाशिककर म्हणून सांगू इच्छिते की नाशिक ही रामाची पावनभूमी आहे आणि ह्या पावनभूमीत रामाने वास्तव्य केलं आहे आणि हे सर्व झाडं आहेत हे रामाची ग्वाही देतात की राम इथे राहिलेत असं. आणि त्यांच्या आशीर्वादानेच आपण सगळी पूर्ण नाशिक हे सुखात राहतो आहे. कारण नाशिकमध्ये राम होते त्या नावाने आपण ओळखले जातो की नाशिक कोणाचं. तर मी एवढंच सांगेल की झाडं तुम्ही कापतायत पण फक्त झाडांचाच विचार करतायत, त्या झाडांवर वास्तव्य करणारे प्राणी आहेत, पक्षी आहेत, त्यांचा जीवांचं काय? तुम्ही फक्त झाडं काढून दुसरे झाडं लावणार, पण ज्यांनी वास्तव्य केलंय तिथे जगतायत, मग ते साप असो, किंवा पक्षी असो किंवा जंगलातले प्राणी असो, आज जे गल्लोगल्ली बिबट्यांचे नावं दिसत आहेत तर ह्या जंगलतोडीमुळे बिबटे शहरात फिरायला लागले. तर असं न होता उद्या उठून प्राणी घरात आणि आपण बाहेर असं नको व्हायला, तर त्याचा विचार करावा आणि जनतेचाही विचार करावा. ही झाडतोड गरजेची आहे का? आणि साधूंना राहायचं आहे तर साधू हे जंगलातच राहतात, त्यांना तुम्ही झाडांच्या अंतरावर त्यांचे कुटिका बांधा, तुम्ही झाडांचं अंतर घेऊन तसं बांधा, सहज राहू शकतात. एवढीच काळजी घ्या, इतकंच सांगेल.
मी नाशिककर. मी तपोवनातील झाडे तोडण्याबद्दल आपल्याशी बोलते आहे. तर माझी एकच विनंती आहे की हे तपोवनातील झाडे तोडू नये, कारण या झाडांनी सर्वांना चांगला ऑक्सिजन भेटतो, आपल्याला सर्वांची तब्येत चांगली राहते. आणि श्रीराम जेव्हा वनवासात आले होते, सीता माता श्रीराम, तेव्हा इथे तपोवनातच राहिले होते. या तपोवनातल्या झाडांमध्ये अनेक ऋषीमुनींनी तपश्चर्या केलेली आहे. आणि हे झाडं जर तुम्ही तोडून टाकशाल तर ही सर्व आठवण चालली जाईल. आणि हे नाशिक शहर म्हणजे धार्मिक स्थळ आहे. त्या धार्मिक स्थळात अनेक लोक खूप लांबून लांबून येतात बघायला. आणि हे तपोवनातले झाडं तोडले तर मग ते म्हणतात ना, एखादा दागिना उतरतो तेव्हा स्त्री कशी दिसते, तसं होऊन जाईल या तपोवनाचं. त्यामुळे आमची सर्वांची एकच विनंती आहे की हे झाडं तोडू नये.
जय नामदेव. आम्ही सगळे शिंपी समाजातर्फे एक विनंती सगळ्यांनी केलेली आहे, तशी सगळे आम्ही पण करतो आहे. आज निसर्ग म्हणजे प्रेमाची जागा आहे. निसर्गाकडे बघितलं म्हणजे प्रेम सगळं दुःख संपतं, माणूस सगळं विसरून जातं आणि मग प्रेमाकडे त्या झाडाने बघितलं तर माणूस आनंदाने नाचतं. आणि अशा झाडांवरती जर आपण कुऱ्हाड टाकतोय, त्याचा रक्तपात करतो आहे, तर ते पाप आपल्यालाच लागणार आहे. आज देवदानी सगळे सांगतात की झाडं तोडू नये, वृक्षवल्ली हे सोयऱ्यांसारखी आहे. आपण माणसांचे सोयरे जपतो, हे वृक्ष तर आपल्याला परमेश्वराने दिलेले, आपण त्याच्या छायेमध्ये राहतो. तुम्ही विचार करा, सर्व जग सांभाळतात तसे हे झाडंसुद्धा सांभाळा. आग्रहाची आणि नम्र विनंती आहे आमच्या सर्व महिलांतर्फे तुम्हाला, आणि ही तुम्ही पाळावी अशी आमची मनोभावे खूप इच्छा आहे. तेव्हा ह्या झाडांकडे बघू नका. आता इथे कुंभमेळा इतका सुंदर भरणार आहे आणि त्यात तुम्ही वृक्षवल्ली करताय आणि ही तोडायची पण आहे आणि वृक्षवल्ली पण करायची आहे. तर तुम्ही एकच काहीतरी सद्भावना मनामध्ये ठेवा, झाडं तोडू नका. जी झाडं तिकडे लावली त्याच्यात अजून इथे भर पाडा, म्हणजे हिरवळ अजून छान होईल, मन अजून सगळ्यांचे मोकळे होतील आणि समाधानाने वयोवृद्ध इथे जे फिरतात त्यांचे मन मोकळे करतात, त्यांना अजून प्राधान्य भेटेल आणि सगळ्यांचं जीवन सुख वैभव आनंदाने भरभराटी होईल. त्याच्यावरती तुम्ही कृपा करावी आणि वृक्षवल्ल्यांची हे थांबवावी, तोडणं थांबवावं.
थांबवा, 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 थांबवा,
थांबवा, थांबवा, थांबवा, थांबवा, थांबवा, थांबवा. जय श्रीराम, जय श्रीराम.
पेड़ बचाओ, पेड़ बचाओ, पेड़ बचाओ.
सुखे रुचे एकांतात. सोयरी.